हॅलो, गुड आफ्टरनून फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे शनिवार आणि दुपारच्या वाजलेले आहेत 3. तर मी इथे उद्याच्या नाश्त्याची तयारी करत आहे आणि उद्या मी इडली बनवण्याचा प्लॅन केला आहे. आणि त्यासाठी मी इथे एक वाटी उडद डाळ भिजू घालणार आहे आणि त्याच वाटीने 3 वाट्या तांदूळ भिजू घातला आहे. आणि तांदूळ मात्र काही मी इडलीसाठी वेगळं असं तांदूळ आणलं नाही, जे आम्ही रोज वापरतो तेच तांदूळ मी घेतलेलं आहे इथे. आणि आता इथे उडद डाळ जी आहे ती मी फक्त एकदाच असं धुवून घेणार आहे आणि त्याला जास्ती चोळायचं वगैरे नाही, फक्त एकाच पाण्याने त्याला धुवून ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं जास्ती असं पाणी ठेवून भिजू घालायची ही डाळ. आणि तांदूळ मात्र व्यवस्थित असं 2 ते 3 पाण्याने धुवायचं आणि त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी जास्ती ठेवायचं आणि भिजू घालायचं. आणि ही तांदूळ आणि डाळ कमीत कमी 4 ते 5 तासासाठी भिजू घालायची आणि 4 ते 5 तास झाले की मग त्याला मिक्सरमध्ये वाटून घ्या, एकदम बारीक पेस्ट अशी बनवून घ्यायची. तर इथे एका डब्यामध्ये तांदूळ आणि एका डब्यामध्ये डाळ असं मी भिजू घातलेलं आहे आणि हे आता 4 ते 5 तासासाठी झाकून ठेवणार आहे. आणि त्यानंतर आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या 8:30 आणि इथे आमचं जेवण वगैरे झालं होतं. आणि त्यानंतर मी हे जे भिजू घातलेली डाळ आणि तांदूळ होतं हे मी इथे वाटून घेत आहे. आणि अगोदर मी उडद डाळ वाटून घेणार आहे, एकदम मऊ अशी वाटायची, म्हणजे थोडं थोडं जे उडद डाळीमध्ये जे पाणी होतं ते आपण थोडं थोडं करून वापरू शकतो हे वाटण्यासाठी. आणि जे तांदूळमधलं जे पाणी होतं ते मात्र सगळं फेकून द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने एकदम मऊ अशी ही उडद डाळ मी वाटून घेतलेली आहे, थोडं थोडं पाणी टाकून. आणि आता त्यानंतर मी इथे तांदूळ पण वाटून घेणार आहे. आणि जे उडद डाळीचं जे पाणी होतं तेच पाणी मी या तांदूळ वाटण्यासाठी पण वापरलं आहे. आणि अशा प्रकारे मी उडद डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असं बारीक वाटून घेतलेली आहे. आणि यामध्ये मी दुसरं काहीच ॲड केलेलं नाही, म्हणजे काही जण पोहे ॲड करतात, काही मेथीदाणे वगैरे ॲड करतात, तर मी काहीच ॲड केलेलं नाही. फक्त डाळ आणि तांदूळ हे फक्त असं वाटून घेतलेलं आहे बारीक. आणि आता इथे वाटलेली उडद डाळ आणि हे वाटलेले तांदूळ हे एक मिक्स करून याला रात्रभर असं झाकून ठेवायचं, म्हणजे सकाळपर्यंत हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित असं आंबून निघेल आणि इडलीसाठी पीठ तयार होईल. आणि आता ही आहे रविवारची पहाट, म्हणजे पहाटेच्या 6:30 वाजलेले आहेत आणि ते किती म्हणजे थंडगार असं हवा सुटलेली आहे आणि धुकं पण खूप दिसत आहेत इथे.
सुंदर असं दृश्य दिसतंय इथे पहाटेच्या टायमाला. आणि आज संडे असल्यामुळं सगळीकडे सामसूम वातावरण आहे. म्हणजे रोजचं कसं मुलांचा शाळेत जाण्याचा किलबिलाट वगैरे असतो किंवा काही माणसं कामाला वगैरे जातात, तर आज सगळं शांत आहे सोसायटीमध्ये आमच्या आणि खूप शांतता पसरलेली आहे. सगळे आपलं थंडीच्या वातावरणामुळे सगळे झोपीतच असतील अजून. तर इथे बघा हे आमचा आवार असा आहे. आणि इथे बघा झाडाच्या बरोबर खाली इथे म्हणजे काहीतरी दाणे टाकलेत हे सिक्युरिटीवाल्यांनी आणि तिथे भरपूर कबूतर जमा झाले होते. आणि आता इथे माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी इथे आता इडली बनवायला घेणार आहे. आणि बाकीच्यांचं पण सगळेजण झोपेतून उठलेले आहेत, त्यांच्या आंघोळी वगैरे चालू आहेत. तोपर्यंत मी त्यांच्या नाश्त्याची तयारी करते इथे. आणि हे इडलीचं भांडं जे असतं ते रोज वापरत नसते मी, त्यामुळे हे पोटमाळ्यावरती ठेवलं होतं, तर ते मी व्यवस्थित घासून घेतलं आहे इडली बनवण्यासाठी. आणि हे रात्री भिजू घातलेले पीठ बघा कसं व्यवस्थित असं आंबून निघालेलं आहे आणि याच्या एकदम सॉफ्ट अशा इडल्या तयार होतात. तर हे थोडंसं मी एका दुसऱ्या टोपामध्ये काढून घेते, कारण फुल भरलेला होता टोप आणि भांडं थोडंसं कमीच पडलं, थोडं मोठं भांडं घ्यायला पाहिजे होतं मी. तर हे थोडंसं पीठ या वेगळ्या टोपामध्ये काढून घेतलं आणि हे बाकीचं झाकून फ्रीजमध्ये ठेवते, जेव्हा गरज पडेल तेव्हा ते वापरता येईल. आणि इथे आता मी इडलीच्या भांड्यासोबतच हे बाकीचे 2-3 भांडे होते, म्हणजे चहा वगैरे बनवलं होतं तर त्याचे भांडे होते, ते पण इथे घासून घेत आहे. आणि इथे आता इडली स्टँडचे जे प्लेट आहेत त्याला मी सुती कपड्याने व्यवस्थित असं पुसून घेतलं आहे आणि त्याला आता तेल लावून घेणार आहे. थोडं थोडं असं तेल लावून घ्यायचं याला. आणि आता इथे मी इडलीचं जे भांडं आहे ते गॅसवरती ठेवलं आहे आणि त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे. आणि जे हे इडलीचं बॅटर आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून हे इडल्या ह्या प्लेटमध्ये फिलअप करून घेणार आहे. आणि आता इडली स्टँडमध्ये हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित असं फिलअप करून झाल्याच्यानंतर जे हे इडली स्टँडचं जे झाकण आहे हे व्यवस्थित असं झाकून याला 10 मिनटं मीडियम आचेवरती मी शिजवणार आहे या इडल्या. आणि त्यानंतर इथे बाजूलाच मी इथे डोसा पण करून घेणार आहे, कारण अनुष्काला इडली आवडत नाही, तिला डोसाच आवडतो.
आणि त्यामुळे मी आता ह्या इडली बॅटरमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घेणार आहे. म्हणजे साधारणतः 2 पळ्या मी पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि या बॅटरची कन्सिस्टन्सी जी आहे ती थोडीशी पातळ लागते. इडलीचं थोडंसं कमी पातळ लागतं, पण डोश्यासाठी थोडंसं पातळ पीठ असं लागतं, म्हणजे जास्ती पण नाही, हे अशा पद्धतीचं पीठ असलं पाहिजे. आणि आता याच्याने मी 2 ते 3 डोसे होतील याच्यामध्ये, तर तेवढे करून घेते अनुष्कासाठी. आणि इथे संडे असला म्हणजे मुलांची मस्ती आणि म्हणजे आगाऊपणा चालूच असतो. तर त्यांची मस्ती चालू होती, तर मी सारखं सारखं म्हणजे चेक करत होते की भांडण तर नाही करत ना. आणि तोपर्यंत आता इथे इडल्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या इडल्या मी थंड होईपर्यंत बाहेर काढून ठेवते आणि जेव्हा ह्या इडल्या थंड होतील तेव्हा मी ह्या स्टँडमधून ह्या इडल्या काढून घेईन. आणि आता इथे डोसा पण तयार झालेला आहे. तर आता फक्त चटणी करायची बाकी होती आणि चटणी पण झाली असती, पण घरामध्ये दही नव्हतं, त्यामुळं चटणीला थोडासा वेळ झाला. आणि आता वैभव गेला दही आणायला, तर आता दही आणल्याच्या नंतर मी लगेच चटणी बनवून घेईन आणि सगळेजण मग नाश्ता करायला बसता येईल. तर हे इडले जे आहे हे गरम आपण जर काढण्याचा प्रयत्न केला तर ते व्यवस्थित निघत नाही, पण याला जर थंड करून काढलं तर मग हे याला चाकू पण वापरायची गरज नाही, हे आपोआप इडली स्टँडमधून हे इडल्या व्यवस्थित असं निघतात. आणि आता इथे वैभव दही घेऊन आलेला आहे. तर घरामध्ये जे डाळ होतं डाळवा, तर ते मी साधारणतः 2 ते 3 चमचे डाळवा घेतलेला आहे आणि थोडंसं सुकं खोबरं घेणार आहे आणि चटणीसाठी ही तयारी चालू आहे माझी. तर हे डाळवा जो आहे तो थोडासा हलका असा गरम करून घ्यायचा, म्हणजे याला काही लालसर भाजायचं वगैरे नाही, हलका असा गरम करून घ्यायचा. आणि थोडंसं याच्यामध्ये मी सुकं खोबरं टाकणार आहे, कारण ओलं खोबरं नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे इथे सुकं खोबरं होतं तर ते टाकून घेणार आहे. आणि याच्याने पण चटणी छान बनते. आणि इथे खोबरं भाजायची वगैरे काही गरज नाही, फक्त डाळवा हलकासा गरम करून घेतला आणि खोबरं असंच कच्चंच वापरलं. तर इथे हे डाळवा आणि खोबरं आणि दही, मिरची आणि अद्रक हे सगळं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता डाळवा हलका असा गरम झालेला आहे आणि तो मी काढून घेतलेला आहे. तर इथे आता मी मिरच्या घेणार आहे, म्हणजे तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. चटणी बनवतोय तर थोड्याशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तर मी इथे 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे बारीक मिरच्या होत्या त्यामुळे 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने मिरच्या घेतलेल्या आहेत.
तर इथे हे अगोदर खोबरं टाकून घेतलं मी, त्यानंतर ह्या मिरच्या 7-8 होत्या त्या टाकून घेतल्या. त्यानंतर हे जे डाळवा भाजलेला होता तो टाकून घेतला आणि त्यामध्ये थोडंसं अद्रक पण टाकायचं होतं, तर ते फ्रीजमध्ये होतं तर त्यातलं थोडंसं अद्रक काढून घेते मी. एवढंसं अद्रक घेतलं आहे आणि हे आता याचे बारीक तुकडे करून ह्याच्यामध्ये मी वाटून घेणार आहे. तर आता खोबरं, डाळवा, हिरव्या मिरच्या, अद्रक हे आपण जारमध्ये घेतलेलं आहे अगोदर आणि त्यानंतर याच्यामध्ये दही टाकायची आहे. तर ही दही पाव किलो आणली होती वैभवने, तर ती दही मी टाकून घेणार आहे. पूर्ण पाव किलो दही टाकणार आहे, कारण घरामध्ये आम्हाला चटणी जास्ती लागते, कारण की बाकीच्यांना म्हणजे ही चटणीच आवडते फक्त आणि मला मात्र सांबार आवडतं, पण एकटीसाठी कुठंच सांबार वगैरे करत बसणार आहे, त्यामुळे ते चटणी जास्ती प्रमाणात करून घेते. आणि आता हे जे मिश्रण आहे हे मी मिक्सरमध्ये व्यवस्थित असं वाटून घेणार आहे आणि त्यानंतर मग त्याला फोडणी देणार आहे. आणि आता इथे हे मिश्रण व्यवस्थित असं वाटून झालेलं आहे. तर आता मी याला फोडणी देण्याची तयारी करते. आणि त्या अगोदर हे मिश्रण जे आहे ते मी एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता इथे सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, 3 ते 4 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, घरातच असं मी सुकवून ठेवल्या होत्या. तर थोडंसं पॅनमध्येच थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये राई टाकून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये हे सुकलेल्या मिरच्या अशा तोडून टाकल्या अर्ध्या अर्ध्या करून. अख्ख्या मिरच्या कधीच टाकायच्या नाहीत, कारण अख्ख्या मिरच्या टाकल्या तर मग ती मिरची उडते आणि म्हणजे फुटते तेलामध्ये आणि ती अंगावरती उडते. त्यामुळं मी ते अर्धे अर्धे अशा तुकडे करून टाकलेले आहेत मिरचीचे. आणि त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि हे आता व्यवस्थित असं भाजून याची फोडणी या मिश्रणात द्यायची आहे. आणि इथे आता ही झाली आपली चटणी तयार, म्हणजे इडली, डोसा आणि ही चटणी अशा प्रकारचा आमचा हा संडेचा नाश्ता होता. आणि इथे आता मी प्लेट वाढून घेत आहे. आणि आता इथे अगोदर साहेबांनी नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर मग मी अगोदर हे किचन वगैरे आवरलं आणि त्यानंतर मग मी पण नाश्ता करायला बसली, कारण नाश्ता केल्याच्यानंतर मग कामं वगैरे करायचं थोडंसं अवघड होतं, त्यामुळं अगोदर कामं आवरून नंतर मी ते नाश्ता करायला बसली होती. आणि माझ्यासोबत मुलं पण नाश्त्याला बसली. आणि आता इथे संध्याकाळच्या वाजलेले आहेत 5 आणि आम्ही इथे नदीवरती फिरायला आलो आहोत, दोघं पण नवरा बायको. तर मला ॲक्च्युली पोहायला येत नाही अजिबात, पण माझ्या दोन्ही मुलांना आणि साहेबांना एकदम छान असं पोहता येतं. तर त्यामुळं म्हणजे दोन्ही मुलं पण आणि साहेब पण नेहमी माझी थट्टा मस्करी करत असतात की मला पोहायला येत नाही. पण मी पण त्यांची थट्टा मस्करी करते आणि त्यांनाच उलट बोलते की तुम्हालाच येत नाही पोहायला व्यवस्थित, मला येतं पोहायला. तुम्हाला येतं का पोहायला?
नाही ना, मला कुठे येते. आम्ही खेड्यात.
यांना पोहायला येत नाही. आणि ही नदी 12 महिने इथे पाणी असतं, कधीच ही नदी सुकत नाही. 12 महिने, उन्हाळा असो पावसाळा असो, फुल पाणी असतं या नदीला. आणि इथे 2 ब्रिज केलेले आहेत असे, हे असे मोठे मोठे 2 ब्रिज केलेत. हा एक नवीन ब्रिज आहे आणि हा एक जुना ब्रिज. तर इथे लोक उन्हाळ्यामध्ये जर भरपूर लोक येतात पोहायला. आता जरा पावसाळ्यामध्ये थोडंसं जास्ती पाणी आहे, त्यामुळं थोडं कमी लोक आले.
चल ना तिकडं असं. ये माझ्या म्हातारी.
आणि हा नवीन ब्रिज बांधल्यापासून म्हणजे काय भारी वाटतं एकदम. तो छोटा ब्रिज होता तर त्याच्यावरून एकच वाहन जाऊ शकत होतं मोठंवालं. बाकी हा मोठा ब्रिज आहे, हा भरपूर रुंदीला मोठा आहे, त्यामुळे याच्यावरून 2 वाहनं सहज जाऊ शकतात. म्हणजे मोठ्या मोठ्या बस असो किंवा ट्रक असो, 2 ट्रक याच्यावरून सहज जाऊ शकतात.
हे बघ पाणी आता इकडं वरती पाणी जास्त आहे.
कुठं?
हे बघ इकडं पूर्ण पाणी जास्त आहे.
हा, इथे बघा लोक असं म्हणजे जॉबला जातात तर ते असं चालत जातात स्टेशनला. म्हणजे भरपूर लोक असं 50% लोक रिक्षाने जातात आणि 50% लोक चालत जातात. कारण स्टेशनला जाण्यासाठी म्हणजे चालत जर गेलं तर 20 मिनिटं लागतात, त्यामुळे लोक जास्तीत जास्त चालतच जातात. आणि चालणं हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जेवढं आपण चालणार तेवढं आपलं आरोग्य पण व्यवस्थित राहतं आणि त्यामुळं आयुष्य पण वाढतं माणसाचं. कारण तुम्ही लक्षात घ्या की खेडोपाड्यातली लोकं जी असतात ती जास्त चालणं वगैरे ठेवतात, त्यामुळं तिथली लोकांचं आयुष्य जास्ती वाढतं आणि आरोग्य पण चांगलं राहतं. कारण इतर कुठल्याही व्यायामपेक्षा म्हणजे चालणं हे खूप महत्त्वाचा व्यायाम आहे आणि त्याच्यामुळं आपलं शरीर हे जे आहे ते व्यवस्थित राहतं. आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.